आज आपण सर्वजण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकरच्या या पावनभूमीमध्ये देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सर्व क्षेत्रामध्ये खूप मोठी कामगिरी केली. आपण फक्त एक राजकीय नेता म्हणून त्यांच्याकडे जरी पाहत असेल, राज्यात महाराष्ट्रामध्ये केलेलं काम असेल, देशामध्ये संरक्षण मंत्री, कृषी मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द आपल्याला माहित आहे. परंतु खऱ्या अर्थानं एवढं मोठं नेतृत्व त्या राज्याने देशाला दिलं, त्यांनी क्रिकेट क्षेत्रामध्ये देखील I C सीचे चेअरमन म्हणून काम करत असताना I P L या देशामध्ये जर पहिली कोणी चालू केली असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी सुरू केली. आणि आज त्यांचा वाढदिवस संपन्न होत असताना मला मनापासून आनंद एका गोष्टीचा आहे की या आंबेगाव तालुक्यामधील आदिवासी जनतेने आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन जे आहे त्यांनी ठरवलं की आमच्यासाठी देखील पवार साहेबांनी खूप मोठं काम गेल्या अनेक वर्षांपासून केलंय. तेव्हा त्यांच्या नावाने शरदचंद्रजी करंडक टेनिस बॉलच्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन साहेबांना अभिष्ट चिंतन करण्याकरता या असोसिएशनने भरवण्याचं ठरवलं. आणि याच्यामध्ये आदिवासी भागामधील बेचाळीस गावामधील सर्व टीम्स सहभागी झाल्या, सर्व खेळाडू सहभागी झाले आणि जवळपास सोळा संघ या टुर्नामेंटमध्ये सहभागी होणार आहेत. आणि एक चांगल्या प्रकारची स्पर्धा या भागामधील मुलांसाठी तर आहेतच, परंतु येथील जनतेला देखील त्या चांगल्या स्पर्धेचा आस्वाद घेता येईल. आणि या निमित्ताने मी मनापासून धन्यवाद देईल की या परिसरामधील सर्व गावातील आणि प्रामुख्याने ज्या परिसरात म्हातारबाच्या वाडीमध्ये ही स्पर्धा होत आहे, मग ही ग्रामपंचायत कोंडवळची असेल, त्याच्यामध्ये निगडाळे हा जो परिसर आहे येथील आणि परिसरातील अनेक सरपंचांनी, दीपकराव चिमटेंनी सांगितलं त्याप्रमाणे इथं आपण एवढे उपस्थित आहात. त्या दिवशी देखील मीटिंगला सगळे उपस्थित होते, त्यांनी याचं नियोजन केलं आणि अतिशय सुरेख अशी धावपट्टी आणि मैदान या परिसरामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांनी तयार केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या स्पर्धेच्या निमित्ताने आमची एक अपेक्षा आहे किंवा आम्ही निमंत्रित केलंय की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे असणारे चेअरमन आमदार रोहितदादा पवार यांनी यावं आणि येथील आदिवासी मुलांचा खेळ पाहावा. आणि त्याच्या मागची दुसरी भावना आहे की ते एवढ्या मोठ्या पदावरती असताना या महाराष्ट्राच्या क्रिकेटच्या टीममध्ये आमच्या आदिवासीचा एखादा तरी खेळाडू निश्चित त्याच्यामध्ये कसा जाईल हा देखील आमचा मनोदय आहे. आणि पुढच्या काळामध्ये I P L मध्ये देशाच्या टीममध्ये आदिवासींची मुलं खेळताना आम्हाला पाहायचंय, त्याकरता हे सर्व नियोजन आपण सर्वांनी केलं. मी मनापासून तुमचं सर्वांचं कौतुक करतो. आणि येत्या सव्वीस तीस तारखेपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आपण सर्वांनी याचा सहभाग घ्यावा. ही लाईव्ह देखील राहणार आहेत. या स्पर्धेचा चांगल्या प्रकारे लाईव्ह घ्यावा. कदाचित आपल्याला वाटत असेल आपण अनेक क्रिकेटच्या गेम्स पाहायला इकडे तिकडे बाहेर जात असतो, पण ही जी आदिवासी भागातील मुले आहेत ही कुठल्या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेत नाहीत. स्वतःची शेती करत असताना कष्टाच्या जोरावरती इतके चांगल्या प्रकारचे खेळ खेळतात की अनेक परिसरामध्ये ज्यावेळी टुर्नामेंट होत असतात तेव्हा यांना देखील तिकडे काही काही आयडॉल म्हणून देखील यांच्याकडे पाहिलं जातं आणि चांगल्या प्रकारच्या खेळाडूचा खेळ आपल्याला या स्पर्धेत पाहायला भेटेल. मी मनापासून या सर्वांचं अभिनंदन करतो आणि स्पर्धा अतिशय सुरेख खेळली जाईल अशी देखील भावना व्यक्त करतो. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी कृषी मंत्री केंद्र सरकार आणि पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय निकम साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या म्हातारबाचीवाडी गोंडवळ निडगाळे या ग्राउंडवरती एक भव्य अशा क्रिकेटच्या सामना आयोजन केले आहे. असोसिएशन, आदिवासी असोसिएशनने जी क्रिकेटचे स्पर्धा भरवायचे आयोजन केले, त्या आयोजनाला मार्गदर्शक म्हणून माननीय निकम साहेबांनी या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे आमच्या सर्व खेळाडूंच्या पाठीवर थाप टाकली आणि या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन केले. त्याबद्दल माननीय निकम साहेब यांचं मी माझ्या असोसिएशनच्या वतीने, माझ्या ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व खेळाडूंच्या वतीने हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
केलंय चालू.
देशाचे माजी अ, केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या अ, वाढदिवसानिमित्त अ, आदिवासी शरदचंद्र करंडक दोन हजार तेवीसचं वर्ष पहिलं अ, प- पहिल्यांदाच आदिवासी मुलांना एवढ्या मोठ्या स्पर्धेत अ, स्पर्धा माननीय निकम साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदिवासी टेनिस क्रिकेट यांच्या आयोजनात अ, वरच्या आदिवासी भागामध्ये पार पडत आहे. अ, खरं तर ही स्पर्धा आ- आतापर्यंत एवढी मोठी स्पर्धा आदिवासी व- व- भागात कधी भरवली नव्हती. याच्यामुळे नक्कीच आमच्या मुलांना, आमच्या आदिवासी भागातील खेळाडूंना एक चांगली व्यासपीठ आणि एका मोठ्या स्पर्धेत खेळायची संधी मिळणार आहे. त्यामुळे मी अ, ही स्पर्धा आयोजित केलं त्याबद्दल मी अ, पुन्हा एकदा निकम साहेबांचं अ, मनपूर्वक आभार मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.